नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये लायसन कधी मिळते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, अठरा वर्षानंतर. मित्रांनो, भारतामध्ये आपलं वय लायसन मिळण्यासाठी कमीत कमी अठरा वर्षांपेक्षा जास्त पाहिजे. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कशात सर्वात जास्त प्रोटीन्स असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, सोयाबीन. मित्रांनो, खालीलपैकी जो सोयाबीन पदार्थ आहे त्या सोयाबीनामध्ये सर्वात जास्त प्रोटीन्स असते. तिसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त कशाचे उत्पादन होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, तांदूळ. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये तांदूळ या पिकाचे उत्पादन सर्वात जास्त होते आणि यामध्ये ज्वारी दुसऱ्या क्रमांकावरती आहे. चौथा प्रश्न आहे, फळांचा राजा कशाला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, आंबा. मित्रांनो, फळांचा राजा आंबा या फळाला म्हणतात. पाचवा प्रश्न आहे, भारताची जुनी राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, कोलकाता. मित्रांनो, भारताची जुनी राजधानी कोलकाता या शहराला म्हटले जाते. सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशात कॉफीचे उत्पादन सर्वात जास्त होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, ब्राझील. मित्रांनो, ब्राझील या देशामध्ये कॉफीचे उत्पादन सर्वात जास्त होते. सातवा प्रश्न आहे, स्वराज्याची पहिली राजधानी कोणत्या किल्ल्याला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, राजगड. मित्रांनो, स्वराज्याची पहिली राजधानी म्हणून राजगड किल्ल्याला ओळखले जाते आणि स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजे रायगड किल्ला. आठवा प्रश्न आहे, माणसाचे हृदय एका मिनिटात किती वेळा धडकते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, बहात्तर वेळा. मित्रांनो, सामान्य माणसाचे हृदय एका मिनिटामध्ये बहात्तर वेळा धडकते आणि जर तुम्ही झोपलेले असाल तर त्याची थोडी स्पीड कमी होते आणि जर तुम्ही धावत किंवा चालत असाल तर त्याची स्पीड वाढते, पण सामान्य माणसाचे हृदय एका मिनिटात बहात्तर वेळा धडकते. नववा प्रश्न आहे, भारतातील लोक कोणत्या कंपनीचा मोबाईल सर्वात जास्त वापरतात?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, रेडमी. मित्रांनो, भारतातील लोकांकडे रेडमी कंपनीचा मोबाईल सर्वात जास्त आहे. एका रिसर्चनुसार भारतातील लोकांकडे भारतातील चाळीस टक्के लोकांकडे रेडमी कंपनीचा मोबाईल आहे आणि उरलेले साठ टक्के लोकांकडे बाकीचे विवो, ओप्पो, रिअलमी या कंपनीचे मोबाईल आहेत. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही कधी नोकिया कंपनीचा मोबाईल वापरला आहे का? या ठिकाणी थोडी स्पेलिंग मिस्टेक झाली आहे. तर मित्रांनो, याचे ऑप्शन आहेत हो वापरला आहे, नाही वापरला नाही आणि या व्यतिरिक्त जर तुमचं उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.